नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत सप्टेंबर महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींच्या खास वैशिष्ट्याबद्दल. व्यक्तिमत्व. हे लोक खूप शांत, स्थिर आणि समतोल स्वभावाचे असतात. कुठलाही निर्णय घेताना विचारपूर्वक पाऊल टाकतात. त्यांना स्वच्छता, शिस्त आणि नीटनेटकेपणा खूप आवडतो. बुद्धिमत्ता आणि करिअर. सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक हुशार आणि विश्लेषण करणारे असतात. शिक्षण, संशोधन, लेखन, अध्यापन, मेडिसिन किंवा व्यवस्थापन अशा क्षेत्रात ते चमकतात. कामात परफेक्शन मिळवण्यासाठी खूप मेहनत घेतात. नातेसंबंध. हे लोक खूप विश्वासू, प्रामाणिक आणि काळजी घेणारे असतात. मित्रांना मदत करायला आणि कुटुंबाशी बांधिलकी ठेवायला नेहमी तयार असतात. प्रेमसंबंधात ते जरा संकोची असले तरी एकदा मन जुळलं की खूप समर्पित राहतात. स्वभावाचे खास गुण. त्यांच्यात क्रिएटिव्हिटी आणि आर्टिस्टिक्स खूप असतो. छोटे छोटे आनंद उपभोगण्यात हे लोक पटाईत असतात. स्वतःवर कडक शिस्त पाळणारे, पण इतरांना नेहमी मदतीचा हात देणारे असतात. थोड्या कमतरता. परफेक्शनिस्ट असल्यामुळे कधी कधी स्वतःवर आणि इतरांवरही खूप अपेक्षा ठेवतात. निर्णय घेण्यात वेळ लावतात. कधीकधी जास्त विचार करून ओव्हरथिंकिंग करतात. थोडक्यात सांगायचं तर सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक हुशार, शिस्तप्रिय, समर्पित आणि खूप विश्वासू असतात. ते जे काम करतात ते पूर्ण मनापासून करतात आणि त्यामुळे जीवनात चांगले यश मिळवतात.